आज आपण अंगापूरच्या मैदानात आहोत आणि आज या मैदानात आबा डोंगरे वाई यांचा नंद्या आणि छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळे आणि त्यांची टीम थोडक्यात त्यांचा हा बाजीराव गट पास झाला आहे. आज आपण बाजीरावची मुलाखत घेणार आहोत. तर आपल्यासोबत त्याचे मालकसुद्धा आहेत आणि छोट्या ड्रायव्हरसुद्धा आहेत आणि त्यांची टीमसुद्धा आहे सगळी. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं सुदर्शन तरंगे, उरळी कांचन.
बरं. बाजीराव आपल्याकडे असतो तर मला बाजीराव पहिल्यांदा कोणत्या नावाने पळतो, त्याची खासियत काय सांगाल पहिल्यांदा? हां.
बाजीराव पळतो श्रेयांश अनिकेत कांचन, उरळी कांचन, छोट्या ड्रायव्हर कोराळकर या नावाने पळतो.
बरं. काय सांगाल बाजीरावची वैशिष्ट्य पहिल्यांदा काय सांगाल?
बाजीराव काय दोन्ही खांदी कडे जा बैल, जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल ठाम पळतो पब्लिकने.
बरं. साधारणतः किती वर्षाचा आहे तो?
आता बैल पुढच्या महिन्यात 2 वर्षाचा होईल.
2 वर्षाचा आहे. कुठून घेतला आहे आपण काय?
बैल आपण इकडून खडक वाचल्यातनं घेतला होता.
बरं. आणि तीन फेऱ्याच्या मैदानात कधीपासून पळवत आहे काय आणि कसा पळ आहे त्याचा?
आदतपासून बैल चांगल्या ह्याच्यात पळतो, बैलाला गती बिती चांगली.
चांगलं. आणि ह्या तीन फेऱ्याच्या मैदानात कधीपासून पळवत आहे आणि स्पीड कसं आहे काय?
या बाजी
बैल आदतपासून आपण घेतल्यापासून चांगल्या स्पीडनेच पळतो आणि आदतमध्ये बी चांगल्या चांगल्या मैदानात, मोठ्या मैदानात बैल राहिलेला आहे.
बरं. छोटा ड्रायव्हर तुमच्याकडे वळतो आता. बाजीरावचा ह्या नावामध्ये तुमचं पण नाव लागले, पहिल्यांदा तुम्ही काय सांगाल? कारण तुमचाच हा नंदी आहे थोडक्यात.
नाही काय बैलाबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे, कारण तर छोट्यावर कोऱ्हाळे हे कुणाला माहीत नव्हता.
बरोबर. हां
ते आमचा करंजीपूलचा बाजी पळायचा, दोन्ही खांदे बाहेरचा फीड बैल.
हां. बरोबर.
पब्लिकला आला तर कोणी म्हणायचं मी त्याची गाडी मारल. आणि बिनजोड खेळात तर कधी आतापर्यंत हरलाच नाही.
बर.
कवचित 1 ते 2 शर्यत हरला असेल कवचित, ते बी आतल्या बैलामुळे किंवा पब्लिकमुळे बस.
बर.
आणि तो बैल अजून बिनजोडला हरलाच नाही, पब्लिकचाच बैल.
बर.
तर त्या बैलाच ह्या बैलात मी म्हणतो 20-30% गुण आहेत.
बाजीचे.
हां, आणि त्या बैलाने जशी इज्जत ठेवली का तसा हा बैल बी इज्जत ठेवतोच.
बर.
मग तो मोठा बाजी हा बारका बाजी, बस एवढंच सांगू शकतो.
बर.
मग त्या बैलात काय गुण येऊ शकत नाही सगळं 100%, पण 20-30% 100%. ते म्हणतात ना बापाच्या हातात पोरगा हात मारतो, त्यातला प्रकार आहे.
बर.
पण पोरगा कधी बाप बनू शकत नाही, त्यातला प्रकार आहे बैलाचा.
बरोबर, नक्कीच. म्हणजे
ड्रायव्हर आता तुम्ही स्वतः गाडी चालवताय म्हणल्यानंतर बैलाच्या खाचाखोचा असतील किंवा काय असेल ते सगळ्यात जास्त ड्रायव्हरला माहीत असतं. बाजीरावबद्दल काय सांगाल?
बाजीरावबद्दल सांगायला एवढं कमीच आहे, कारण का तर एक तर बैल हा असतानाच बारका आहे मुळात, मग दोन्ही खांदे बाहेरचा आहे. म्हणजे असं आम्ही कधी पायरा केलाय आणि आम्ही दुसऱ्या चिठ्ठी घेतली असं कधी झालं नाही.
बर.
पब्लिकला जर लागले तर आम्ही बैल हा स्वतः बाहेरनं पळून आम्ही गटपास तर 100% करतो तर करतो. आणि ज्या दिवशी बैल पब्लिकला येईल आतून जर त्याला गाडी वाढणार बैल असेल ना तर आम्ही कधी अजून मार खाल्लाच नाही. ह्या बैलांनी मुंबईत जाऊन शर्ती केल्या, अजून आम्ही शर्तीला हरलोच नाही. उभे बैल दोन्ही गांधी पब्लिकला बैल मुंबईत आपल्या घाटावरती बिनजोडला बैल चांगल्या प्रकारे पळाला आहे.
बर.
आदतला बैल चांगला पळाला आहे. म्हणजे आमची स्वप्न स्फूर्ती होती की बैलाने एक नंबर करावा.
बर.
ज्या दिवशी बैलाने एक नंबर केला त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बैलाने दात पाडलं, पण आम्हाला एक नंबर करून बैलाने
बर.
दिला.
आमची स्वप्नस्फूर्ती करून बैलांना दात पाडला.
हम्म.
तर ड्रायव्हर कुठंतरी बघ आता बाजीराव पळतोय, पण आता बऱ्यापैकी बघायला गेलं तर जास्त करून लोक आतल्या चिट्टू पाळतात.
नक्कीच.
बाहेरून पळणारा बैल म्हटलं की एक आपल्याला कुठंतरी एक हच्चा राहतो म्हणावं लागेल असं. काय सांगाल बाहेरच्या पळणाऱ्या बैलाच्या विषयी काय सांगाल?
बैल बाहेरनं पळतो म्हणतो आम्ही या बैल म्हणजे नाही का, आमच्या डोक्यात होती मोठी खरेदी करायची. आम्ही मध्यंतर काळात मोठी खरेदी बघितली बी होती, खरेदीसाठी गेलो बी होतो. पण जसा बैल पब्लिकने चांगला पळायला लागला तसं आम्ही ते आमच्या डोक्यात विचार करून टाकले की आपल्याला पब्लिक आता खरेदीची काय आवश्यकता नाही. आणि महत्त्वाचा एक पॉईंट, बैल बाहेरनं पळून बी बैल आदत वस्त्राला घेऊन तेवढा बेस्ट पळतो ना की कधी कुठल्या वस्त्राला जाऊन देत नाही, घेऊन पळतो खेळो,
आता ड्रायव्हर म्हणून तुम्ही तर नाव लोक केलंय, पण जेव्हा एका नंदीच्या मागे नाव लागतं आपलं की या तुमच्या नावाने पळतो, त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत काय?
बाहेर वाटतं उलट.
कारण ड्रायव्हर म्हणून तुमचं नाव असतंच, पण छोटे ड्रायव्हर कोऱ्हाळे यांचा बाजीराव म्हणून ज्यावेळी आज असं पुकारतात वगैरे त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत? कारण ड्रायव्हरकीचा तुम्ही अनुभव तर सांगताच, पण एक मालक म्हणून नाव पुकारतात त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत?
बैलाचा मालक बनणं ह्याच मोठा रुबाब आहे.
हम्म.
गाडी काय आजची उद्या आपण आज बकासूर छानू, उद्या सर्जा छानू, चिक्या छानू, गाडी काय आपण कुणाची बी हाणू, ते काळापुरतं ना, ठराव काळापुरतं.
बरोबर.
तसंच बैलाचा मालक ही आपण आयुष्यभरासाठी राहू शकतो ना. आपण बैलाचा विचार करू शकतो, द्यायचा नाही द्यायचा, घ्यायचा, कुणाबरोबर पळवायचा कुणाबरोबर नाही.
हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचा मुद्दा की बैल तासात दाखवायला जाणे किंवा बैल धरून जाणं ह्यात मोठा रुबाब वाटतो.
हम्म. बरोबर. म्हणजे आता नियोजन वगैरे सगळं तुम्हीच करता थोडक्यात.
स्वतः सगळं करतो.
नियोजन करताना आता बाजीरावचं नियोजन तुम्ही करता, पण काय वाटतं पायऱ्यात अडचणी वगैरे वाटतात तुम्हाला?
नाही तशी 100% अडचण येतात, पण ह्यात बैलाला अजून अडचण आली नाही पायऱ्याला, का तर बैल बाहेरनं पळतो आणि बैला स्पीड बीड चांगला असल्यामुळे मग आपण तर शक्यतो मी लोकांना बैलच मागत नाही.
हम्म. नाही. हम्म.
आता आपण चांगल्या चांगल्या गाड्या आणतो तर सगळ्याला वाटतं की ह्या बैल सगळ्या बैलात पळावा, पण मला तर शक्यतो वाटत नाही की मोठ्या बैलात हा बैल पळावा.
बर. हम्म, हम्म. बरोबर.
का तर आपलं अजून नाणं बारकंच आहे, आपण जसं वाजवलं तसं ते वाजणार आहे. मग आपलं नाणं स्वतः आपण वाजवून दाखवलं मग घालूच की मोठ्या बैलात.
नक्कीच. नक्कीच. कुठेतरी आता म्हणजे आता हा बाजीराव पळतोय, पण बाजीरावची खासियत तुम्ही चालवतायत, काय सांगाल खासियत काय त्याची वाटते तुम्हाला?
खासियत सांगितलं की तुम्हाला बैल पब्लिकला म्हणजे आम्ही एकाच पावती पळतो, महत्त्वाचा मुद्दा.
हम्म. एकाच पावती.
आणि बैल असं कोणता बैल असू द्या, मोठा असू द्या, बारका असू द्या, बैल त्या बैलाला कमी पळत नाही.
हम्म. बर.
आता वस्त्र जर घातलं ना तर बैल घेऊनच पळतो, दुसऱ्या बैलाला त्रास देत नाही, स्वतःच आपला ते खेळ पळतो.
हम्म.
ड्रायव्हर आता तुम्ही स्वतः एवढ्या टॉपच्या गाड्या आणताय, बकासूर आहे, सर्जा आहे, अशी बरीच टॉपची नदी तुम्ही पळवतो. पण ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता म्हणला की आपल्याला असं कधी वाटत नाही की बाबा टॉपमध्ये पळावं, आपली वस्तू ज्यावेळेस आपल्याला वाटेल त्या लेवलला होईल त्यावेळेस तुम्ही हक्कानं बैल मागू शकताय.
100% ज्यावेळेस आता आपण समजा बकासूर मामांना मागितला तर मामा काय नाही म्हणणार नाही,
काय सांगाल ते?
हम्म.
बरोबर.
किंवा सरजा अभिजित बाहेरला मागितला तर ती नाही म्हणणार नाही.
बरोबर.
पण आपल्याला बी वाटलं बैल आपला बैल त्या लेवलला कुठं पळतोय तेच त्या बैलात घालावा ना.
बरोबर. हां.
मग ते मिळतोय म्हणून काय बी नाही केलं पाहिजे, पण ते प्रेमाने त्यावेळेस ज्यावेळेस दिवशी घाललं ना आपण त्यावेळेस बैल गुलालात राहिला पाहिजे.
बरोबर. हां.
मग त्यावेळेस बी त्यांच्या शब्दाला बी काहीतरी किंमत राहील ना.
त्यावेळी
बरोबर.
नक्कीच.
कारण सर्जाचा आपला बाजीचा आमचा पायरा झाला होता आदतलाच, पेडगावच्या पाट्याला ज्यावेळेस वैभव कदमपाशी बैल होता का नाही, त्याचा आमचा पायरा झाला होता, पण बैलांनी दातच पाडला, त्यामुळे ते वेग काय जुळला नाही.
बर. हं, हं. बर.
आदतमध्ये झालता.
हं, हं.
आता बैला 3 दात आहे, बैल 4 दाती झाला की 100% सरजाभर पळताना दिसेल.
बर. बरोबर.
ड्रायव्हर, आता तुम्ही एवढी टॉपची नंदी पळवत आहे, बाजीराव पण आहे, पण कुठंतरी तुमचा स्वभाव आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही ती कमवलेली श्रीमंती म्हणावं लागेल की तुम्ही बैलगाडी मालकांना लोकांना जोडू नये. आणि छोट्या ड्रायव्हर म्हटलं की कसं तर हक्काचा माणूस म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, काय सांगेल?
आज या खेळात काय हो, आज मी बारामती तालुक्यातला नाही का, आता आज आपण अंगापूरमध्ये आलो, सातारा जिल्ह्यात आलोय, इथं आपल्या लोक प्रेम देतात ना.
बरोबर.
तुम्ही कुठल्या भागात जावा, कराडमध्ये जावा, कोरेगाव जावा किंवा आपल्या बारामतीत जावा, कुठे जावा, तुम्ही जो लोकांवर प्रेम केलं तर तुमचं प्रेम करतात ना.
ड्रायव्हर
स्वार्थासाठी काहीच नाही करत आपण,
बरोबर.
बरोबर.
जे काय करायचं फक्त निस्वार्थी. आज नावासाठी आणि नादासाठी, बस ह्या दोन गोष्टीसाठी करायचं.
ड्रायव्हर आता एक बैलगाडा चालक म्हणजे ड्रायव्हर म्हटलं तर एक आपण बघायला गेलं तर पूर्णपणे रिस्की काम आहे. म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये कुठेतरी आपला जीव मुठीत धरूनच गाडी पळवावी लागते. बिना ब्रेकच्या गाड्या म्हणतो आपण, त्या पद्धतीचा विषय आहे. थांब म्हटलं तरी थांबू शकत नाही. ड्रायव्हरांसाठी म्हणजे किती जोखमीची गोष्ट आहे.
लय ते रिक्सच मोठे, कधी पुढे येऊन काय होतंय का किंवा खाली गाडीत गाडी अंगावर येते का सुट्टीला काय होतंय हे सांगू शकत नाही. काय जोटं मोडते, दांड्या मोडत्यात नाही, ते सांगू शकत नाही. ते लय मोठी रिक्स आहे. गाडी हाणणं हे सगळ्यात मोठी रिक्स आहे.
तर छोटे ड्रायव्हर, तुमचा या ड्रायव्हरकीचा अनुभव किती वर्ष साधारणतः आहे?
एक 4-5 वर्ष झालं सर.
आणि बाजी ज्यावेळी तुमच्याकडे म्हणजे यायचं नियोजन कसं झालं, म्हणजे तुमचं नाव म्हणजे हे सगळं तुमचं नियोजन कसं झालं होतं बाबा पळवायचं तुमच्या नावाने वगैरे?
तुम्हाला सांगू का की आपल्या घरी एक आदत वासरू होईल आपल्या स्वतःच नखऱ्या म्हणून, तसं हा बाजी आदत होता.
हां. बर. हं,
तर हा बैलाचं पूर्णपणे नियोजन आहेत ना आमचे मित्रच करायचे, बैल त्यांचे पैसे होता, पण त्यांच्या जशा गाड्या त्यांना नाही का, त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या गाड्या असल्यामुळे त्यांना काही लक्ष लय म्हणजे बैलाला लक्ष देत नव्हतं.
हं, हं. बर.
पण या बैलाचे मालक आहेत अनिकेत पाटील, यांचा जरा काय ना आपलं थोडा काय फार स्वभाव आपल्याला जरा आवडला, तर त्या बैलावर प्रेम जुळलं.
हं. बर. हं.
आपला घरचा बैल नखऱ्या बांधून ठेवला आणि ह्या बैलाला पैरे केला, ह्या बैलाला पळवला आणि ह्या बैलाने तेवढा रिस्पॉन्स बी दिला.
हां.
म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य असं की तुम्ही ह्याला जीव लावा, हे बैल कधीच नाराज करत नाही आणि केलं बी नाही आम्हाला त्याने, आता पण केलंच नाही.
बर. बर. हा कोणत्या जातीमधला म्हणायचा?
हा काय खिल्लार मध्येच
खिल्लार. मित्रांनो बघू शकता, छोटा ड्रायव्हर जसं बैलगाडा क्षेत्रामध्ये ड्रायव्हर की म्हणून त्यांनी नाव कमवले, तसंच ते आता म्हणजे थोडक्यात मालक म्हणून पण नाव करतायत. आणि पायऱ्या बाबतीत तुमचं सगळं व्यवस्थित होतं मी त्याला थोडक्यात.
काय अडचण नाही. सांगतो काय, माझं आता मध्ये एक गाडीवरून पडलो होतो, ते मी घरी बसून होतो, हा बैल माझं घर चालवायचा.
हं. बरं. होय, म्हणजे घर चालवायचं थोडक्यात.
हा लय काही ह्यांनी कमी वयात आपल्याला लय काय दिलं,
म्हणजे ह्या म्हणजे नंदीने तुम्हाला थोडक्यात ह्या नाराज केलं नाही घरी तुम्ही कोणत्याच नाही.
ह्याच नाही कोणत्याच केलं नाही, पण ह्यांनी आपल्या त्या आपल्या वाईट काळात ह्या बैलांनी साथ दिली बरीच.
हं.
तुम्ही एक म्हणजे मुद्दा मांडला तो एकदम योग्य होता की जेव्हा आपला बैल चांगला पळेल त्यावेळीच आपण मोठ्या नंदीवर घालायचं.
हो बरोबर.
म्हणजे हे तुमचा म्हणजे असं विचार थोडक्यात, कारण आता माणूस काय म्हणतो थोडक्यात कोणताही मला झाला की बाबा बाबा हा मोठा नंदी आहे, बकासूर असेल किंवा असेल, ह्यांच्यावर पळावं, पण तुम्ही एक ठराविक काळानंतर ज्यावेळी म्हणजे तुम्हाला वाटेल त्यावेळी पळणार, पण पळणार
आज आपण त्यांना बैल मागितला आपल्याला 100% देतात, ते आपल्याला नाराज करू शकत नाही.
देतात. हां, बरोबर
पण गाडीचं कमी जास्त काय झालं, आज बकासूरचं सर्जाचं कोणत्या बी नंदीचं घ्या, फॅन्स फॉलोच आहेत, त्यावेळेस गाडीची हार होती त्यावेळेस नाराज होत्यात.
बरोबर, नक्कीच नक्की.
एकामुळं एका माणसामुळे 100 लोक जर नाराज होत असतील तर एक नाराज झालेला चांगला नाही कधी.
हां, बरोबर. म्हणजे हाच विचार घेऊन तुम्ही ही गाडी थोड्या वेळाने होईल दिवसांना पण गुलालात राहील.
हा गाडी 100% बकासूर सोबत बैल 100% पळताना दिसणार, मोठ्या बैला सगळ्या पळताना दिसणार, पण त्याला बी वेळ आहे.
हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच. हे कुठेतरी म्हणजे तुमच्या मनात जे हे विचार आहे ते बरोबर आहे, कारण पळलं पाहिजे आणि गुलाल पण राहिलं पाहिजे, तिथे कुठेतरी समाधान असलं पाहिजे.
100% राहिलो का? हा तेच की
नक्कीच. आणि हा बाजी पण तुम्हाला थोडक्यात कधी नाराज करणार नाही दादा.
केलंच नाही त्या बैलाने आतापर्यंत, नाराज केलंच नाही.
हां, दादा तुम्ही काय सांगाल, आता छोटा ड्रायव्हर तुमच्यासोबत असतो, कसं असतं एकंदरीत तुमचं वातावरण वगैरे कसं असतं काय?
काय ना, त्यांच्यापाशी आलं की आम्ही सगळं त्यांच्या नियोजनातच असतं आणि आम्ही पण त्यांच्यापाशी आल्यावर सगळं टेन्शन काय घेत नाही.
हां. हम्म, हम्म.
मग नियोजन चांगलं असतं, बैल पळतो चांगला,
हां, बरोबर.
महत्वाचं त्यांना पैराच माहीत नसतो.
त्यामुळे सगळा खुश. हां, आम्हाला काय माहीत नसतं, आम्हाला अड्ड्यात आल्यावर बैल जोट्यात आल्यावरच कळतं हे बैल आपल्या संग पळायला आहेत.
बरं, म्हणजे आता छोट्या ड्रायव्हरचा तर ड्रायव्हरकीचा हात तर तुम्हाला माहिती चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला काय त्याचं टेन्शन नव्हतं थोडक्यात की बाबा एकंदरीत कसं काय नियोजन असतं तुमचं थोडक्यात?
नाही नाही, आता आम्ही तिकडे उरळी कांचनला राहिला आहेत, बैल घरी असतो इकडं कोराळ्यात.
हां, बरं. हम्म, हम्म.
मग आम्ही आपलं सकाळी वेळेस फोन, संध्याकाळी किती वाजता येऊ काय, सकाळी यायचं, तिथून बैल भरायचा मग.
हम्म, हम्म. म्हणजे सगळं थोडक्यात छोट्या ड्रायव्हरकडे असतं आणि हा कुठेतरी विश्वास एकंदरीत ह्या बैलगाडा क्षेत्रात पाहिजे आणि तो तुम्ही ठेवलाय.
हा सगळं मास्टर माइंडच ते सगळ्याचे
हे म्हणजे तसंच मित्रांनो एक एकंदरीत बघू शकता, एक असं उत्तम उदाहरण आहे की विश्वास नावाची गोष्ट हे आपल्याला उदाहरण करून जातं.
100%.
आणि नक्कीच त्यांचे हे साथीदार पण आहेत जे की नक्कीच बैलासोबत पण असतात. नक्की छोटा ड्रायव्हर तुमचा हा बाजीराव दादा, तुमचं हे नाव नक्कीच भविष्यात करेल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.